मार्गशीर्ष महिन्यातील वैभव लक्ष्मी व्रताची कथा. द्वापार युगात सौराष्ट्र देशात भद्रश्रवा नावाचा एक राजा होता. हा राजा अत्यंत शूर, दयाळू आणि प्रजादक्ष होता. त्याला 4 वेद, 6 शास्त्रे, 18 पुराणे यांचे ज्ञान होते. त्या राजाच्या राणीचे नाव होते सूरजचंद्रिका. दोघांना 8 अपत्ये होती, 7 पुत्र आणि एक कन्या. या कन्येचे नाव श्यामबाला होते. एकदा देवीच्या मनात आलं, आपण राजाच्या राजप्रसादी जावं, त्याने राजा आणखी सुखी होईल, प्रजेलाही तो आणखी सुख देईल. यानुसार देवीने एका गरीब म्हातारीचे रूप घेतले आणि ती काठी टेकवत टेकवत राणीच्या महालाच्या दाराशी आली. तेवढ्यात एक दासी पुढे आली आणि तिने म्हातारीला तिचे नाव, गाव, काय हवंय असं विचारलं. म्हातारीचे रूप घेतलेली महालक्ष्मी म्हणाली, माझं नाव कमलाबाई, द्वारकेला राहते मी, तुझ्या राणीला भेटायला आले आहे. कुठे आहे ती? दासी म्हणाली, राणी साहेब महालात आहेत, त्यांना सांगायला गेले तर माझ्यावरच रागवतील. तुला कशा भेटतील त्या? तुझा अवतार पाहून त्या तुला हाकलून देतील. तू इथेच थोडा वेळ आडोशाला थांब. त्यावर म्हातारीला राग आला. ती संतापून म्हणाली, तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो फार गरीब होता. त्यावरून दोघांची नेहमी भांडणं होत. नवरा तिला मारहाण करी. या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली. तिची ती अवस्था पाहून मला दया आली. मी तिला ऐश्वर्य, सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. त्याप्रमाणे तिने व्रत केलं. या व्रताच्या प्रभावाने तिचं दारिद्र्य संपलं. या जन्मी तिचा राजकुळात जन्म झाला. देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर आली आहे. या गोष्टी ऐकल्यावर दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली. तिनं म्हातारीला पाणी प्यायला दिलं, नमस्कार केला आणि म्हणाली, मला ते व्रत सांगाल का? मी ते नेमाने करीन, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. त्यामुळे म्हातारीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली आणि माघारी निघणार तेवढ्यात राणी महालातून बाहेर आली. फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली. उर्मटपणे बोलत त्या म्हातारीचा अपमान करत पुढे जाऊन म्हातारीला घालवून दिले. ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मी होती हे राणीला कळले नाही. राणीचा तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मीने तिथे न थांबता स्वस्थानी जाण्याचे ठरवले. राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली. ती मुलगी होती राजकन्या श्यामबाला. तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला आणि म्हणाली, आजी रागवू नका, माझी आई चुकली, तिच्यासाठी मला क्षमा करा, मी तुमच्या पाया पडते. राजकन्येचे ते बोलणे ऐकून महालक्ष्मीला तिची दया आली. तिने श्यामबालेला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. तो दिवस म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. पुढे त्या दासीने लक्ष्मी व्रत केले. तिची स्थिती सुधारली. दासी पण सोडून ती सुखाने संसार करू लागली. राजकन्या श्यामबालेनेही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी व्रत केले. सगळे नियम पाळून दर गुरुवारी तिने व्रत करत शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले. यानंतर श्यामबालेचा विवाह सिद्धेश्वर राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी झाला आणि तिला राजवैभव मिळाले. लक्ष्मी व्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखा समाधानाचा चालू लागला. इकडे भद्रश्रवा आणि राणी चंद्रिका यांच्यावर वाईट दिवस आले. त्यांचे राज्य गेले, सगळे वैभव ऐश्वर्य लयाला गेले. अन्न पाण्याला देखील ते महाग झाले. भद्रश्रवाला फार वाईट वाटले, पण आता करणार तरी काय? एक एक दिवस चिंतेने उगवत होता आणि मावळत होता. एक दिवस भद्रश्रवा राजाला वाटले मुलीकडे जावे, तिला पाहावे, 4-8 दिवस तिच्याकडे राहावे. त्याप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला. चालून चालून खूप दमला होता, म्हणून थोडा वेळ विश्रांतीसाठी तो नदीच्या काठी बसला. राणीची दासी नदीवर येत होती. तिने भद्रश्रवा राजाला ओळखले. दासी धावत महालात गेली आणि राजाला बातमी सांगितली. श्यामबालेलाही ते कळले. श्यामबाला आणि मालाधराने रथ पाठवून भद्रश्रवाला मोठ्या सन्मानाने राजवाड्यात आणले. त्यांचा आदर सत्कार केला. काही दिवस जावयाचा आणि मुलीचा पाहुणचार घेत भद्रश्रवा राजवाड्यात राहिला. आता परत जायचे विचार त्याच्या मनात घोळू लागले. तसे त्याने जावयाला सांगितले. पिता भद्रश्रवा परत जात असताना श्यामबालेने धनाचा एक हंडा पित्याला दिला. तो हंडा घेऊन भद्रश्रवा घरी आला. घाईघाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले. पाहते तर काय, आत धनाऐवजी कोळसे निघाले. लक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातल्या धनाचे कोळसे झाले. सूरज चंद्रिका आणि भद्रश्रवा हा चमत्कार पाहून चकित झाले. दुःखाचे दिवस संपत नव्हते. एक दिवस सूरज चंद्रिका लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. सूरज चंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली तेव्हा श्यामबाला व्रताचे उद्यापन करत होती. श्यामबालेने आईकडून महालक्ष्मी व्रत करवून घेतले. 4 दिवस मुलीकडे राहून सूरज चंद्रिका परत आपल्या गावात आली. लक्ष्मी व्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना पूर्वीचे वैभव परत मिळाले. राज्यप्राप्ती झाली. पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी श्यामबाला माहेरी आली. पण वडिलांच्या मनात श्यामबालेबद्दल राग होता, त्यामुळे तिचे कोणी स्वागत केले नाही. राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला. पण श्यामबालेला राग आला नाही. तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला, त्यात मीठ भरले आणि तो हंडा घेऊन आपल्या सासरी परतली. श्यामबाला घरी आल्यानंतर मालधार राजाने विचारले, माहेराहून काय आणलेस? यावर श्यामबालेने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले. मालाधर राजाने झाकण काढून पाहिले तर हंड्यात मिठाचे खडे दिसले. यावर चकित होऊन त्याने विचारले, ह्याचा काय उपयोग? यावर श्यामबाला म्हणाली, थोडं थांबा म्हणजे कळेल. त्या दिवशी श्यामबालेने स्वयंपाकातील कोणत्याच पदार्थात मीठ घातले नाही. सगळे पदार्थ अळणी केले आणि राजाला जेवायला बसल्यानंतर ते पदार्थ वाढले.
सगळे पदार्थ आळणी लागले. मग श्यामबालेने पानात थोडे मीठ वाढले. अन्नपदार्थात ते मिसळताच बेचव अन्नाला चव आली. यावर श्यामबालेने सांगितले की हे माझे माहेरचे मीठ आहे. थोडक्यात, जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल. पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये. नित्यनियमाने श्री महालक्ष्मी व्रत करावे, देवीचे चिंतन मनन करावे, म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील आणि तुमची मनोकामना पूर्ण होईल. महालक्ष्मीची ही कथा सुफळ संपूर्ण. ओम महालक्ष्मी नमः.